Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Burhanagar येथील अंबिका सांस्कृतिक भवनावर हातोडा, राजकीय द्वेषातून कारवाईचा आरोप. Burhanagar येथील अंबिका माता मंदिरासमोरील भगत कुटुंबियांच्या मालकीचे अंबिका सांस्कृतिक भवन मंगल कार्यालय हे अनधिकृत असल्याचे कारण देत आज वीस फेब्रुवारी रोजी ग्रामपंचायत व महसूल विभागाने पोलीस बंदोबस्तात ही इमारत जमीनदोस्त केली. मात्र या कारवाईनंतर मंदिराचे पुजारी ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी ही कारवाई राजकीय द्वेषातून झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. कारवाई दरम्यान ग्रामपंचायत आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांसह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. स्थानिक प्रशासनाने या इमारतीस अनधिकृत ठरवत कारवाई केल्याचे सांगितले. मात्र ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी ही कारवाई राजकीय सूडबुद्धीतून झाल्याचा आरोप केला आहे.
आज महसूल असन, ग्रामपंचायतींनी अ, आपले जे सांस्कृतिक भवन असन, अ, मंगल कार्यालय याच्यावर कारवाई केली, जमीनदोस्त केलं, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिषेक भगत, Burhanagar देवीचे पुजारी. मंदिराच्या अनुषंगाने उपयोग व्हावा म्हणून आम्ही मंदिरासमोरच आमच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये एक मंदिराच्या सगळ्या पूजा अर्चा किंवा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीसाठी आम्हाला एक जागा आवश्यक असते, म्हणून आम्ही तिथं एक शेड बांधून एक सांस्कृतिक भवन तिथं उभार केलं. ही सदरची जागा सरी आमच्या सगळ्या येणे असून खाजगी मालकीची आहे आणि याच्यामध्ये आम्ही रहिवाशाची परवानगी सुद्धा या ठिकाणी घेतली होती. आणि त्यानंतर आम्ही रिवाईज लेआउट करून आम्ही वाणिज्य वापराचा वापर करण्यासाठी सुद्धा प्रकरण हे महसूल दप्तरी दाखल केलं होतं. हे प्रकरण टाउन प्लॅनिंगने अप्रूव्ह करून सुद्धा प्रांताकडे पेंडिंग असताना सुद्धा ह्या प्रकरणामध्ये कुठल्याही बेकायदेशीर गोष्टी नसताना पदाचा आणि बळाचा वापर करून, सत्तेचा वापर करून शिवाजी भानदास कर्डिले याच्या सांगण्यावरून महसूल अधिकारी Burhanagar ग्रामपंचायत याला हाताशी धरून, महसूलाला काही कर्मचारी हाताशी धरून आमचं हे सगळं जमीन दोस्त या ठिकाणी केलेलं आहे. आपण जर पाहिलं असेल हे सगळं यांना कुठलाही कायदेशीर आधार नाही. आपल्याला आता माहिती आहे कंगना रनौतची केस असेल, युपी मध्ये बुलडोजर केसेस असतील, हे सगळं सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने याच्यावर एक स्पेशल गायडन्स दिलेलं आहे की आपण एखादं जर अनधिकृत असलं तर आपण कुठली प्रक्रिया त्याला राबवली पाहिजे, कुठली कायदेशीर प्रक्रिया याच्यात केली पाहिजे. त्या अनुषंगाने कुठले फॉलो यांनी केलेलं नाही. आम्हाला अकरा वाजता आता सर्कल आणि ग्रामसेवक आमच्याकडे घरी येतात. सकाळी सात वाजता हे लोक आलेले, सात वाजता सगळे आवरून धावरून आलेले, म्हणजे याचा अर्थ पहाटे पाच वाजता सगळे उठले. कमीत कमी शंभर ते दीडशे पोलीस अधिकारी, डीवायएसपी दर्जाचे अधिकारी सह सगळे लोक या ठिकाणी आले. आणि त्याबरोबर मग महसूलचे आम्ही आवाज आला काय आला तो बाहेर पळत आलो तो पाहिलं आम्हाला कोणाला घरात जाऊन दिलं, कुठले आम्हाला इंटिमेशन, आम्हाला काही इंटिमेशन दिलं नाही.
याबाबतची महसूलने वगैरे तुम्हाला काय नोटीस वगैरे दिली?
हे सगळं जमीन दोष केलं आणि आता पावणे अकरा वाजता आमच्या हातात हे पत्र एक आणून दिलं यांनी. आणि ह्या पत्राला काय आता याच्यात दिलं, याच्यात जर आम्ही वर आता वर पाहिलं तर याच्यात असं म्हणलंय की तुमचं जर कुठलं अनधिकृत बांधकाम असेल हा तर ते काढण्यात यावा. तर कोणतं अनधिकृत आहे याच्यात कोणतं कोणी शहानिशा केली का की ही जागा अनुकृत आहे की हे हे बेकायदेशीर बांधले का हे बांधले, याची शहानिशा करणारा तत्सम अधिकारी इथं होते का? तसं टाउन प्लॅनिंग वाले कसं तत्सम अधिकारी ज्याला नकाशा कळतो यांनी मार्किंग केलंय का? म्हणजे सगळं बेकायदेशीर केलेलं आहे. जी कंगना रनौत केली युपी वाले सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या गाईडलाईन आहे सगळ्यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि आमच्या सपशेल घरावर हे आमच्यावर हातदरोडा टाकायचं काम शिवाजी भानुदास कर्डिले हे आमदार पदाचा वापर करून याच्या सांगण्यावरून सगळी यंत्रणा राबवलेली आहे. आणि त्याचं आमचं राज वैमनस्य अनेक वार माझ्या अनेक तक्रारी ते माझ्या जीवावर सुद्धा उठला होता आणि याच्या आधी अनेक तक्रारी आमचे केले. सुप्रीम कोर्टापर्यंत हायकोर्टापर्यंत आमच्या सगळ्या जागेचे निकाल लागले. याच्या चाळीस चाळीस वर्ष नोंदी सुद्धा या ठिकाणी केलेल्या.
कारवाई आता झालेली आहे, पुढची भूमिका काय राहणार?
आमच्या तर कायदेशीर लढा ना, आम्ही तर काय, आम्ही तर गुंड नाही, आम्ही तर दादा नाही का आम्ही याच्यात काय करू शकतो? आम्ही कायदेशीर आहे. आता आम्ही याच्यात सगळं पत्रकार बांधवांना आम्ही सांगणार आहे आणि प्रेसमध्ये आम्ही कोर्टात त्याचे दरवाजे ठोठवणार आहे की याच्यावर जे कारवाई आहे आणि याच्यावर पोलिसांना जे जे बेकायदेशीर अधिकारी याच्यात सामील आहे यांच्यावर सगळ्यावर फौजदारी व्हावे आणि पुढची कारवाई त्यांच्यावर करावी. आम्ही कोर्टात आणि पोलिसांकडे आणि शासन दरबार याच्यावर दाद मागणार आहे.
साधारण याच्यामध्ये किती नुकसान झालं असावं, काय काय तुम्हाला सामग्री होती?
आमची याच्यामध्ये आमचे घर राहते घर होते, रूम्स होत्या, रूम मधले भांडे फर्निचर सगळं डिमोलिश केलं. भांडे ज्या सांस्कृतिक भवनासाठी जवळजवळ ते दोन तीन लाखाचे जे भांडे होते ते तोडले. एक सात आठ लाख रुपयाचं जनरेटरचं नुकसान केलं आणि बांधकाम म्हणून जवळजवळ आमचं कोट ते दीड कोटी रुपयाचं या ठिकाणी आमचं पूर्णपणे यांनी नुकसान केलेलं आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.